नमस्कार मंडळी, तुम्ही सर्वजण जाणता की आपल्या संभाषणात अनेकदा एक प्रश्न विचारला जातो की आई वडिलांच्या मृत्यूनंतर त्यांचा फोटो घरात कुठे लावावा, तो लावण्याचे नियम काय आहेत आणि हो, आपण आपल्या घरात मृत झालेल्या लोकांची छायाचित्रे लावू शकतो की नाही? हा प्रश्न अनेक लोक आपल्या आजी आजोबा, नातनात किंवा घरातल्या इतर मोठ्या लोकांबद्दल नेहमी विचारत असतात ज्यांचा मृत्यू झाला आहे. तुम्ही सर्वजण नेहमी काय करता की जेव्हा तुमच्या घरात कोणाचा मृत्यू होतो तेव्हा तुम्ही त्यांचा एक फोटो फ्रेम बनवता आणि तो घरात टांगता, जे की पूर्णपणे चुकीचे आहे. तुमच्या घरातले कोणीही मोठे असो, मग ते आई वडील, आजी आजोबा किंवा नातनात असो, ज्यांचा मृत्यू झाला आहे, तुम्ही त्यांचा फोटो आठवण म्हणून घरात लावून ठेवता. पण इथे तुम्ही काही चुका करता ज्यामुळे तुम्हाला त्याचे प्रायश्चित्तही करावे लागते आणि तुमच्या घरात अडचणी येतात, तुमची कामे बिघडायला लागतात. मित्रांनो, पुढे व्हिडिओ पाहण्या अगोदर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर एकदा सबस्क्राईब नक्की करा. आमच्या मेहनतीसाठी व्हिडिओ लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. घरात पैशांची चणचण भासते. जर तुमच्यासोबतही असेच काही होत असेल आणि तुम्हाला या प्रश्नाचे स्पष्ट उत्तर हवे असेल तर आमचा हा मुद्दा मोठ्या लक्षपूर्वक ऐका. जर तुम्हीही तुमच्या घरात मृत झालेल्या कोणत्याही मोठ्या व्यक्तीचा फोटो लावला असेल तर तुम्हाला ही गोष्ट नक्कीच माहीत असायला हवी, कारण घरात मृत झालेल्या लोकांचे फोटो लावण्याचे काही नियम आहेत. जर तुम्ही त्या नियमांचे पालन केले नाही तर यामुळे तुमच्यावर अडचणी यायला लागतात आणि तुमचे पितर नाराज होतात, ज्यामुळे तुम्हाला पितृदोष लागतो. बघा, ज्यांचा मृत्यू तुमच्या घरात होतो ते तुमच्या घराचे पितर म्हणजेच पूर्वज बनतात आणि जर तुम्ही त्यांचा फोटो फ्रेम बनवून घरात लावत असाल तर तुम्हाला या गोष्टींची काळजी घ्यावी लागेल. पितरांचे फोटो कुठे लावू नये? सर्वात आधी आपण बोलूया की तुम्ही तुमच्या पितरांचे फोटो घरात कुठे कुठे लावू शकत नाही. बघा, बरेच लोक काय करतात की आपल्या घराच्या पूजाघरात आपल्या पूर्वजांचे, पितरांचे फोटो लावतात आणि त्यांना वाटते की ते बरोबर करत आहेत. पण इथे तुम्ही खूप मोठी चूक करत आहात, कारण देवाची पूजा वेगळी असते आणि पितरांची पूजा वेगळी असते. जर तुम्हीही तुमच्या घराच्या पूजाघरात किंवा पूजाघराच्या जवळ आपल्या पितरांचे किंवा पूर्वजांचे ज्यांचा मृत्यू झाला आहे फोटो लावले असतील तर तेथून ते लगेच काढून टाका. तुम्ही हे लक्षात ठेवा की ज्या खोलीत तुमचे देव बसलेले आहेत त्याच खोलीत तुम्हाला तुमच्या पितरांचे फोटो लावू नयेत. जर तुमची मजबुरी असेल आणि तुमच्याकडे एकच खोली असेल तर तुमच्या घरातील देवांच्या मूर्तींपासून दूर पितरांचे फोटो भिंतीवर लावा. बरेच लोक मानतात की आपल्या घरातील मोठे लोक आपल्यासाठी देवाप्रमाणेच आहेत. तुमची ही गोष्ट चुकीची नाही, पण ज्यांचा मृत्यू होतो ते पितर बनतात आणि मग त्यांच्या पूजेची पद्धतही वेगळी होते. आणि जर तुम्ही असे करत असाल की तुम्ही तुमच्या पूर्वजांचे फोटो घरातील मंदिरात किंवा त्याच्या जवळ कुठेही लावत असाल, तर यामुळे तुमचे देवी देवता तुमच्यावर कधीच प्रसन्न राहणार नाहीत. या व्यतिरिक्त तुमच्या घरात काही आणखी जागा आहेत जिथे तुम्हाला तुमच्या पूर्वजांचे फोटो लावू नयेत, जसे की तुमच्या घरात जिथे तुम्ही झोपता, तुमच्या बेडरूममध्ये, तिथेही तुम्हाला तुमच्या पितरांचे फोटो लावू नयेत. या व्यतिरिक्त तुम्हाला कधीही बाथरूमच्या जवळ तुमच्या घराच्या पूर्वजांचे फोटो लावू नयेत. त्यानंतर तुम्हाला तुमच्या पूर्वजांचे फोटो कधीही स्वयंपाकघरात टांगू नयेत किंवा ठेवू नयेत. त्यानंतर तुमच्या घरात जिना असतो, त्याच्या वरच्या बाजूला एक जागा असते आणि खालच्या बाजूला एक जागा असते. म्हणून तुम्हाला तुमच्या घराच्या पूर्वजांचे फोटो कधीही जिन्याच्या वर किंवा खाली किंवा जिन्याच्या आसपास ठेवू नयेत. जर तुम्ही सांगितलेल्या जागांपैकी कोणत्याही एका जागेवरही तुमच्या घराच्या पूर्वजांचे किंवा ज्यांचा मृत्यू झाला आहे त्यांचा फोटो लावला असेल, तर यामुळे तुमच्या घरात अडचणी येत असतील हे तुम्ही स्वतःच पाहू शकता. पितरांचे फोटो कुठे आणि कसे लावावे? आता जर तुम्हाला तुमच्या अडचणींपासून सुटका मिळवायची असेल, ज्या पितरांचे फोटो चुकीच्या ठिकाणी लावल्यामुळे येत आहेत, तर तुम्हाला सर्वात आधी पितरांच्या दिशेबद्दल माहीत असायला हवे की आपण आपल्या घराच्या पूर्वजांचे फोटो कोणत्या दिशेला लावले पाहिजेत. कारण सर्वात मोठी चूक लोक इथेच करतात. तुमच्या घरात ज्यांचा मृत्यू झाला आहे ते पितर बनतात आणि पितरांची फक्त एकच दिशा असते, ती आहे दक्षिण दिशा. जर तुम्हाला तुमच्या घरात कोणत्याही पूर्वजांचा फोटो लावायचा असेल तर तुम्हाला तो फक्त दक्षिण दिशेच्या भिंतीवरच लावावा लागेल. या दिशेशिवाय दुसऱ्या कोणत्याही दिशेला तुम्ही तुमच्या घराच्या पूर्वजांचे फोटो लावू नका. या व्यतिरिक्त जर तुम्ही दक्षिण दिशेच्या भिंतीवर तुमच्या पूर्वजांचा फोटो टांगत असाल किंवा खिळे लावून त्यांचा फोटो लटकवत असाल तर हेही योग्य नाही. यामुळेही तुमचे पितर तुमच्यावर नाराज राहतात. तुम्हाला दक्षिण दिशेच्या भिंतीवर लाकडी काही जागा किंवा कपाटात काही जागा बनवून तिथे तुमच्या पूर्वजांचे फोटो टेकवून ठेवावे लागतील. फोटो लटकवू नये. तुम्ही तुमच्या घराच्या पूर्वजांचे फोटो अशा ठिकाणी ठेवा जिथे बाहेरच्या व्यक्तीची नजर पडणार नाही किंवा तुमची स्वतःची नजरही वारंवार त्या फोटोवर पडणार नाही. जेव्हा तुमचे मन करेल तेव्हा तुम्ही त्याच ठिकाणी जाऊन त्यांच्या फोटोचे दर्शन घ्या. पण कधीही पूर्वजांचे फोटो सर्वांच्या नजरेसमोर लावू नये. आणि तुम्ही तुमच्या पूर्वजांचा फोटो जो बनवला आहे तो एका चांगल्या फ्रेममध्ये लावूनच घरात ठेवा आणि दररोज त्यावर एक स्वच्छ कापड फिरवत राहा, जेणेकरून त्यांच्या फोटोवर जमा होणारी धूळ रोज साफ होत राहील. जर तुम्ही असे करत नसाल तर हेही तुमच्या पूर्वजांना तुमच्यावर नाराज करते. लक्षात ठेवण्यासारख्या इतर गोष्टी. नेहमी लक्षात ठेवा की तुम्हाला कधीही तुमच्या घरात पूर्वजांचे किंवा ज्यांचा मृत्यू झाला आहे त्यांची एकापेक्षा जास्त छायाचित्रे ठेवू नयेत. तुमच्यासाठी जे सर्वात महत्त्वाचे आहेत, तुमच्या घरातील जे सर्वात मोठे आहेत, फक्त त्यांचेच एक छायाचित्र तुम्हाला तुमच्या घरात ठेवावे लागेल. गरज असेल तर तुम्ही आजोबांसोबत आजीचे किंवा नानासोबत नानीचे छायाचित्र ठेवू शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला एकापेक्षा जास्त छायाचित्रे ठेवू नयेत. यानंतर ज्यांचा तुमच्या घरात मृत्यू झाला आहे त्यांच्या फोटोसोबत तुमच्या घरातील कोणत्याही जिवंत सदस्याचा फोटो लावू नका, कारण मृत लोकांसोबत जिवंत लोकांचे फोटो लावले जात नाहीत, कारण ते पितर बनतात आणि तुम्ही मनुष्य राहता. जर तुम्हीही तुमच्या घरातील अशा कोणत्याही सदस्याचा फोटो तुमच्या पूर्वजांसोबत लावला असेल जो अजून जिवंत आहे, तर तुम्हाला त्यांना तिथून वेगळे करायला हवे, कारण हे चांगले मानले जात नाही. पूर्वजांची रोज पूजा करावी का? या व्यतिरिक्त एक सर्वात जास्त विचारला जाणारा प्रश्न हा आहे की आपण आपल्या पूर्वजांच्या फोटोसमोर रोज अगरबत्ती लावावी किंवा पूजा करावी का? याचे उत्तर असे आहे की तसे तर जर रोज घरातील मोठे सदस्य आपल्या पूर्वजांसाठी त्यांच्या फोटोसमोर 2 अगरबत्त्या लावत असतील तर ते चांगले राहते. पण जर असे करता येत नसेल तर तुम्ही फक्त त्यांचा फोटो रोज स्वच्छ करा आणि त्यांना प्रणाम करूनच घराबाहेर निघा. आणि जर रोज काहीच करू शकत नसाल तर महिन्यातून येणाऱ्या एका अमावस्येला तुम्ही तुमच्या पितरांच्या फोटोसमोर मातीचा एक दिवा लावून त्यात देशी गाईचे तूप घालून दिव्याची ज्योत दक्षिणेकडे करून लावा आणि पितरांना प्रार्थना करा. तुमचे पितर तसेच प्रसन्न होतील. या सर्व गोष्टींची काळजी घेऊन तुम्ही तुमच्या घरात पूर्वजांचे किंवा पितरांचे फोटो लावा. यानंतर तुमच्या आयुष्यातील अडचणी किंवा दुःख आपोआपच दूर व्हायला लागतील. माझ्या प्रिय भक्तांनो, आपले पूर्वज कधीही आपले वाईट इच्छित नाहीत, पण जेव्हा आपण त्यांच्यासाठी काहीच करत नाही आणि त्यांच्या खोटोच्या बाबतीत काही चुकीचे करतो तेव्हा ते स्वतःच आपल्यावर नाराज होतात. म्हणून या सर्व गोष्टींची काळजी घेऊन आता तुम्ही तुमच्या घरात पूर्वजांचे फोटो योग्य ठिकाणी लावा. आता आम्हाला आशा आहे प्रिय भक्तांनो की तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर मिळाले असेल आणि तुम्ही आमच्या या मताशी सहमत असाल. असेच प्रेमद महाराजांचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या NH Marathi tips चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.